तर ओम साईराम सर्वांना. तर कशा सर्व सर तुम्ही? तर आज हा पहिला आपला खूप दिवसानंतर हा ब्लॉग आहे. तर आज आम्ही आलो, अचानक आलो आहे खडपात. तर कंटाळा पण आलेला. तर मी आलो आहे, पप्पा आलो आहे आणि बनव. तर आज आलो खडपात. तुम्हाला इकडचा नजारा बघा, खूप सुंदर झाला आहे सर्व काय. खूप दिवसानंतर आल्यानंतर बघा, पाणी पण आज खाली गेलं आहे. बघा, आज पब्लिक पण आलं आहे जाम. तर चला बघू आपण काय भेटते काय पुढं. आणि सबस्क्राईब पण करा माझ्या यूट्यूब चॅनलला. तर बघूया पुढं काय भेटते काय. आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. चला, पुढं काय भेटते काय बघू. मित्रांनो, आता आम्ही आमच्या स्पॉटला पोहोचलो आहे. तर बरेच दिवस इकडे पाणी वरती होता, तर आता पूर्ण खाली गेला आहे. बघा, सर्व इकडे आमच्या गावातली आली. पप्पा पण आता टाकले, बनवणी पण टाकलेलं आहे. बनव, आज काढशील का नाही? काढशील ना? मोठा काढ 1 किलोचा. तर पप्पा फेकून देतात आणि पण फक्त वडतं. पाणी पण बघा मस्त एकदम. अक्कुदाने एक दव काढलेला आहे, तुम्हाला दाखवतो. बघा, इथं इथं दव काढला अक्कुदाने. बघा, मोठाच आहे, बिग साईज. इथला काढला ना तो. तर चला बघू आता काय भेटतं काय आपल्याला. चला. तर मित्रांनो, आता मी काढले आहे संदीप काकांच्या बागावरनं मी काढला आहे. संदीप काकाने टाकले आणि मी काढला. बघू शकता, ढोमा आहे ढोमा. मीच काढला तो. तुम्हाला कधी लागत नाही. आज दिवस चांगला होता म्हणून लागला. इकडे इकडे सगळे गरवतात. चला बघू काय लागते काय.
तिकडं बघा आता, डॉल्फिन आहे तिकडं. दादा आहे, करत आहे. तिकडं काढते ना एक तर.
आता काढला ढोमा.
तर काय बोलतोय, दाखवलंच नाही ना मग. तर बघूया डॉल्फिन दिसते का आपल्याला आता. दिसला तर तिकडं आहे पागा आहे, तिथं तिकडं जात डॉल्फिन जवळ जवळ डॉल्फिन. तर बघूया आता डॉल्फिन कुठं आहे. ते बघा, ते बघा. घेतलेली आता तर कमेंट करा. अजून बघूया कुठं आहे. ते बघा, ते बघा, पुढं तिथं आहे.
दादाने काढलेला एक. मला बोलला ना, पण मी काढीन आणि काढलेला आहे. बघा केवढा. पाय बघा कसले. थांब थांब. दादा बोललो ना काढीन, काढलं ना.
फर्स्ट टाइम हो, नाही तर मला लागत नाही.
पहिल्यांदा लागले.
कुठे ठेवू?
तिकडं संजय काका असते बघा.
तर आता खूप दिवसानंतर मी काढलेले आहेत दोन मासे. बघा, मी तर कधीच मला लागत नाही, आज लक आहे म्हणून लागले वाटतं. बघा, मोठे मोठे आहेत. बघा कुठं लपलाय, आताच काढला. तर बनवलं त्याला गरवायला, तर बघूया काढते काय. तर इकडं हात त्या साईडला पण हात थोडं. ते बघा. आज बघूया किती भेटते समा. तर समा फुल आहे, तर आज भेटते काय बघू आपण, नंतर तुम्हाला दाखवतो. इकडचा नजारा बघता तुम्ही तर कसला भारी झालाय बघा. डोंगर वगैरे हिरवेगार झालेत आता. म्हणजे आता उन्हाळा आला का पूर्ण सुकल, तर आता हिरवागार झालाय पूर्ण. तर बघू आता आपल्याला काय भेटते काय, पुढं दाखवतो. टायमाच्या नंतर आता पप्पाने काढला. कुठला या ढोमा?
बोललो मी काढून टाक.
इथं पण काढलेलं. आता इथं स्पॉट चेंज केला आम्ही, तर आता आम्ही इथं आलोय. चला बघूया भेटते काय. तर मित्रांनो, आता मी इथं गुलटी पाहायला आले, काय मच्छी काय लागत नाही तिकडं. तर 4-5 लागले, ते पण जरा मोठे मोठे आहेत. तर आता मी आलो एकटाच गुलं टिपायला. तर गुलं दाखवतो तुम्हाला कशी असतात ते. बघा, अशी गुलं असतात. ते आता मी टिपतो, नंतर मग दाखवतो किती टिपतो तो. बघू आता लास्टपर्यंत राब लागला. तर गुलं आली जाम, पण ते कोणी येत नाही. आता मी गुलं एक टिपली एवढी एवढी, तर ते गरवतपर्यंत मी इथं गुलं टिपतो. या, टिपूया. बारीक बारीक नको आपल्याला, मोठे मोठे पाहिजे. तर रात्रीची पण इकडे येतात सर्व बाप्पे येतात, बायका वगैरे. तर पण इथं रात्रीची खूप भेटतात गुला वगैरे, गुबं पण भेटतात. आता आपल्याला बघूया किती भेटतात. बघा, असे गुले असतात.
तर ते तिथं गरवसपर्यंत आपण इथं गुलं टिपू, शेवटपर्यंत राहा. तर तुम्ही पण असे जात असले तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर आमच्या इकडं आम्ही येतो कधी पण, टाईम भेटला का येतो. आज रविवार आहे म्हणून आलो, नाही तर सोमवार वगैरे शाळा असतं. प्रणव पण आले गुलं टिपायला. तर आता आत्ता आम्ही एवढी गुलं टिपलीत बघा, दाखवतो तुम्हाला. बघा अजून टिपतो आम्ही. चल या टिपूया.
मम्माला पण पाहिजे होती, मम्माला पण पाहिजे होती गुला, म्हणून आम्ही पण आज जमवतो.
चला टिपूया आपण.
मम्मा बोलली ना मला गेला होता खडपात जमवा टीप.
चल टीप. नंतर दाखवतो तुम्हाला किती आम्ही टिपतो तो. तर आता पप्पांना वाम लागलेली मोठी, सोडले, मोठी होती,
कमेंट करून सांगा, दादाच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा वगैरे सगळं करा.
आपटले ना त्याने. जेवण झालं का?
आणि माझ्या व्हिडिओला जेवण झालं काही केलं पण सबस्क्राईब सगळं करा.
आत्ता संध्याकाळचा किती वाजले आता? आता वाजले 6 वाजून 2 मिनटं झालेत. इकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. व्ह्यू बघा कसला झालाय बादशाह.
आणि कॉफी म्हणतो
समोरून बघितलं तर बाबा काय खतरनाक दिसतंय.
तर आता जाम जमले पण बघा.
कॅमेऱ्यातून जरा हे दिसत असेल, पण समोरून बघितलं तर बादशाह एकदम.
नक्की ब्लॉग
सर्व इकडे गरवतात. टेक्नॉलॉजी.
आमचा किल्ला
कुठला कुठला किल्ला आहे तो?
आता
प्रतापगड, रायगड.
नाही रायगड. मी विचार करतो.
ये तू गुला टिपाई ये.
अरे
तर मासे लागत नाही म्हणून आम्ही गुला टिपतो, टाइमपास.
बघा तुम्हाला बारीक किती आहे हे बघा, इथं किती आहेत बारीक बारीक गुला.
मी पण खातो.
टिप्पा टिप्पा दाखवलेले कसे टिपले आहेत दादाने, जामच टिपलेले आहेत. चला तुम्हाला दाखवतो. दादा पण जाम जमले. मी दादाने एक मासा पण टाकलेला दाखवतो तुम्हाला. आता किती खाल्लं तुला दाखव.
बघ
बघा बापरे, पहिले तर केवढे त्याचे
कमी होते जाम,
केवढे मी आत्ता का केवढे जमलेले आहेत.
अजून टिपायचे आहेत, जरा सबर करो.
मी कॅमेरा चालू ठेवतो, थांबा जरा, म्हणजे काम करून ठेवतो. चला गो.
तर तुम्ही कधी आलात तर जा तिथं हरिहर मंदिर दिसते, तिथं नक्कीच जा. तिथं बादशाह आहे एकदम, मंदिर आहे एक नंबर आहे हरिहरेश्वर मंदिर.
मी दिव्याकाळला गेले ती बैलगाडीच्या शर्यतीला, ती कंटिन्यू बघा, भेट घ्या तिथं, हरिताला भेट घ्या, जेवढात भेट घ्या. जाम आलं होतं कधी. तिकडं पप्पा उघडं करत होते बघा.
पप्पा दाखवतो ते बघा. ते बघा पप्पा, संतू काका आणि अमर काका आणि ते यायचं ते बघा. तर आता आम्ही कूलर टिपतो. चला तर.
व्ह्यू बघ कसला झालाय व्ह्यू.
येऊ बघा येऊ. आज अलकुचा नाही आहे ना आमचा.
कशा प्रकारे असतो धुवा सरपुऱ्या खूप असतात.
सर पुढे दाखवू तुम्हाला. ते बघा, ते बघा, ते बघा कसं चाललं तुडतुड.
मला भेटूच नाही शकत.
दादा बोलते इथं भरपूर आहे, इथं खरंच आहे.
मग काय?
तर बघूया सरपुरे आहे काय.
ती वाटतं पकडायला.
भेटते वाटतं दादाला. तुम्ही पकडायला जातो ती घे नाही. पप्पा वडापावला जातात. येऊ येऊ बघा घातला एक एकटाच एकदमच्या एकदम खतरनाक. तिकडून पप्पा जाते बघा, तुम्हाला दाखवतो इथून बघा. इकडले आहे आता बघा. जेवण झाला का? आ आ
बघत होता बोलशील क्या सीन आहे.
क्या सीन है बे? मेरे को डर आ गया. इकडं कोण आहे? आणि डोंगर बघा. भाज्या भाज्या भाजीवाले तिकडं भाजी राहतात. हे बघा भाजी, जरा भाजी भेटते इथं जाऊन पण भेटली सरपुरे. ही बघा, अ भेटली सरपुरे बघा. डेंजर पाहिला बघा, हे बघा चुरचुर आहे भरपूर आहे कोकणातली आमची. खायला काय एवढी मज्जा नाही, डेंजर राहतात.
सर्व लक्षात ठेव.
नको जावं आलं तिकडं ते बघा. जातो पुढं त्याला तर जाऊया आता पुढं.
आम्ही घरून वगैरे घरी निघालोय. तर खडपात खास आरवण फॅन दिलाय रोहितदानी. बघा, संध्याकाळ वाट बसले. आता आम्ही निघालोय. तर मासे किती 5-7 जण भेटले असतील आणि फुलं टिपलेत आम्ही. तर आधीपासून माहिती असतं तर आम्ही खूप फुलं टिपले असतात. तर आता आम्ही चाललोय घरी. आता इथला व्ह्यू बघा कसला झालाय, बघू शकता. तर पाणी पण खाली गेले आता. तर फायनली आता आम्ही घरी पोचलोय. तर आता मी तुम्हाला दाखवतो गुलं किती काढले आणि मासं. तर इथं आम्ही गुलं ठेवलेत बघा, एवढी गुलं काढलेत. आणि मासे बघा, मासे काही जास्त नाही भेटले.
हा दादाने आणि हा रोहित दादाने आणि हा पप्पाने.
दोन मी काढले.
खाली संध्याकाळी काढलेलं दादा घेते.
नाही, मीच काढलाय. आणि हे गुलं.
आणि आमची पिशवी माशांची.
तर आता आम्ही समुद्रावर आलोय, कारण की आता गाडी पण आता धुवायला लागेल. आता समुद्रावरून आल्यावर गाडी वगैरे साफ होईल. तर तुम्हाला मी गाडी दाखवतो, धुतात ते बाप्पा. आता गाडी धुतोय आम्ही. संध्याकाळचे आता वाजलेत 7 वाजून 21 मिनटं, 12 मिनटं झालीत. तर गाडी धुतात पूर्ण चाकाच्या. पप्पा भिजले. तर समुद्रावरून आल्यावर पुलन बिनल उडतं, म्हणून आता गाडी धुतो आम्ही. तर मम्मा पण दुकानात गेल्या, नंतर येईल. दुकानातून आल्या, आता गावात गेल्या. आणि हा पनाव.
फोन केलेला लाईक करा.
तर तुम्हाला इथं गाव दाखवतो आमचा. वा, आता इथं लाईट तरी लावलेल्या आहेत, तर पहिले आता लाईटच नव्हत्या.
गणपती जवळ पण आले.
बघा, असा गाव आहे आमचा, वरती पण आहे. हा चिकू. चिकू बघा.
आणि गणपती जवळ पण आले आणि आमचे गणपती जवळ पण आले. आमचा 2 फुटाचा गणपती आहे. आणि सगळं काय करू तुम्हाला दाखवू गणपती, तेव्हा ब्लॉग घेऊ. आणि रुद्रयन नाना वगैरे येते, अण्णा रुद्रू वगैरे येते. तो पण तो देईल बाबा करतो.
सध्या आता आम्हाला ऑर्डर वगैरे नाहीत, म्हणून मी असेच आता ब्लॉग टाकतो. तर ऑर्डर आता डायरेक्ट गणपती, आता गणपतीत मुंबईला ऑर्डर आहे, त्याचा पण ब्लॉग येईलच न लवकरच. आता गणपती किती 10 दिवसाचा गणपतीचा आम्हाला कॉल आहे. तर आम्ही नंतर तुम्हाला तिकडे जाऊन तो पण ब्लॉग भेटेलच बघायला. तर आता आम्ही गाडीत होतोय. बघा बाप्पा इथं.
पप्पा किती माझ्या काढले.
तर हा ब्लॉग आवडला असला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक पण करा.
दादाच्या आयडी मध्ये जा, इंस्टा आयडी मध्ये आणि काय
vihan Jadhav.
टाका नाव vihan Jadhav आणि बघा इंस्टाग्राममध्ये फॉलो करा.
आणि आणि हा ब्लॉग आवडला असला का नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक करा.
लाईक पण करा सगळा व्हिडिओ ना.
चला डायरेक्ट आता पुढच्या ब्लॉगला भेटू आणि हा ब्लॉग इथंच end करू.
माझे पण व्हिडिओ माझे पण व्हिडिओ बघा जरा इंस्टाग्राममध्ये.
आणि काल का परवाच्या दिवशी यांनी व्हिडिओ टाकला, जेवण झालं का, तिला पण लाईक करा. तर आता हा ब्लॉग मी इथंच
युट्यूबमध्ये आहे ते व्हिडिओ, युट्यूबमध्ये आहे जेवण झालं.
हा ब्लॉग मी इथंच एंड करतो आणि डायरेक्ट आता दुसऱ्या ब्लॉगला भेटतो.
आणि उद्या.